हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे रेडिओ तेरणाची आरजे प्रगती आणि पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करते SPragati चॅनलमध्ये सिंग विथ आरजे प्रगती. मंडळी, जसं आपण गेल्या भागात पाहिलं होतं की व्हॉट्सअप फरमाईश गाणी या कार्यक्रमात एक ते तीनच्या दरम्यान मी आरजे प्रगती असते लाईव्ह. तर या दरम्यान नव्याण्णव सत्तर पाचशे नऊशे या क्रमांकावरती व्हॉट्सअप करून आपण लाईव्ह आपली आवडीची पसंत ही मला पाठवू शकता. तर आज देखील आज कोणाची फरमाईश पूर्ण होतीये ते नक्कीच आपण पाहणार आहोत. तर आजची फरमाईश जी आलेली आहे ती आलेली आहे मनीषा कुंभार, ज्या आहेत सोलापूर येथून. नेहमीच्या श्रोत्या आहेत त्या देखील आपल्या आणि त्या देखील नेहमी आपले प्रोग्राम्स ऐकत असतात, लाईव्ह देखील कार्यक्रम ऐकत असतात. तर आज त्या म्हणतायत की आजच्या व्हॉट्सअप फरमाईश गाणी या कार्यक्रमात मला नाईन्टीजमध्ये सुपर डुपर हिट ठरलेला ये दिल आशिकाना या चित्रपटातील गीत ऐकायचंय. आणि चित्रपट सुपर डुपर हिट ठरला होता, गीत देखील तेवढंच लोकप्रिय ठरलं होतं. कुमार शानू, अलका याज्ञिक यांचा आवाज आहे, नदीम श्रवण यांचं म्युझिक आणि गीत आहे समीर यांचं. आणि आज देखील आपण हे गीत कुठे ऐकतो माहितीये? ऑटोमध्ये किंवा ट्रॅक्टरवरती जे बांधव आपले काम करतात त्यांच्या इथे आपला हमखास हे गीत ऐकायला नक्कीच पाहायला भेटतं. तर ऐकूयात आणि आनंद घेऊयात या सुंदर अशा गीताचा. ऐकूयात मनीषाताई कुंभार, ज्या सोलापूर मोरवंची येथून आहेत, यांची ही सुंदर अशी व्हॉट्सअप फरमाईश.
आशिकाना ये दिल.